शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी माजलगाव येथील छत्रपती संभाजी महाराज चौकात रास्ता रोको आंदोलन केलं होतं. याच मागण्या ते शेतकऱ्यांच्या उसाला सदोतीस भाव द्या या मागण्यात आंदोलन केलं. आपल्यासोबत जगदीश फरतारे का काय का काय सांगणार, आंदोलन केलं, काय मागण्या होतं, काय सांगणार?
प्रामुख्यानं माफक अपेक्षा होती. खरं तर ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आम्ही आमच्या घामाचे दाम मागायला पाहिजे, परंतु ऊसाची साखर, रस आणि इथेनॉल पेलेल्या या कारखानदाराच्या मस्तवाल धोरणामुळे ऊसाचा भाव मागणं तर दूर, फक्त जाहीर करा ह्या माफक अपेक्षेनं आम्ही बसलो होतो. आणि त्या अपेक्षेमुळे हे मराठवाड्यातलं पहिलं आंदोलन आहे. आम्ही बसले असताना, आम्ही तयारी करत असताना आम्हाला वाटलं नव्हतं की शेतकऱ्यांच्या मनामध्ये एवढी खतखत आहे आणि स्वतः शेतकरी स्वतःच्या न्याय हक्कासाठी इतका जागरूक आहे. आज जवळपास 2-3 हजाराच्या जमावानं हा रस्ता ब्लॉक केला आणि सरकारला, प्रशासनाला या ठिकाणी चर्चेला येण्यास भाग पाडलं गेलं.
पुढील आंदोलनाची दिशा काय राहील, काय सांगाल सविस्तर?
प्रथमतः तर सरकारच्या मध्यस्थीनं, प्रशासनाच्या मध्यस्थीनं कारखानदार किंवा त्यांच्या प्रतिनिधींशी, शेतकरी प्रतिनिधींची आणि शेतकऱ्यांची बैठक होईल. त्या बैठकीमध्ये जर तोडगा निघाला तर वेल अँड गुड आहे. जर तोडगा निघत नसेल तर कदाचित आम्हाला भूमिगत होऊन पुढील आंदोलनं करता येतील आणि भूमिगत झाल्यावरती कोणते आंदोलनं करायची ही कॅमेऱ्यासमोर सांगायचं नसतं.
माजलगाव शेतकऱ्याच्या विविध मागण्यात माजलगाव येथील छत्रपती संभाजी महाराज चौकात आंदोलन केलं होतं. विविध काय मागण्यात काय आहे, आपण माजलगाव आहोत, काय आपल्यासोबत आजे भाया राऊत आहे. आजे भाया, काय सांगाल, आंदोलन केलं, काय मागण्या पूर्ण काय सांगाल?
मागण्या पहिल्यापासून ह्याच होत्या की ऊस दर जाहीर करा. ज्याप्रमाणे आमच्या तालुक्यात 2400 जर तुम्ही वाट पाडत असाल तालुक्यात भावपाडीची, त्यामुळे हे आंदोलन पेटलेलं आहे. आणि या आंदोलनाची धग आता कुठं पश्चिम महाराष्ट्रापर्यंत मराठवाड्याची या आंदोलनाची धग गेलेली आहे. इथे चक्का जाम आणि रस्ता रोको मोठ्या प्रमाणावर झालेला आहे. इथं 3 तासापासून वाहनं खोळंबलेले आहेत. एकच मागणी होती आमची की कारखानदारांनो तुम्ही ऊस जाहीर करा, आम्हाला कळू द्या आमच्या ऊसाचा भाव तरी नेमका किती आहे. त्या प्रकारे आम्ही इथे आंदोलन केलेलं आहे. आणि आंदोलनातून कोणत्याही सुरुवातीला प्रशासकीय अधिकारी आले नव्हते, पण आम्ही ज्यावेळेस हे आंदोलन ताणलं गेलं आणि ज्यावेळेस ही आंदोलनाची धग कुठेतरी लागली त्यावेळेस आम्हाला प्रशासनाकडून नायब तहसीलदार यांनी सांगून की एक तारीख देण्यात आली. 14 तारखेला इथे संयुक्त बैठक यांनी केलेली आहे आणि त्या बैठकीत सर्व शेतकरी आणि ओपन ही बैठक राहणार आहे. आणि त्या बैठकीत एकच मुद्दा राहणार, ऊस दर जाहीर करा आणि त्याच्यावर काय तोडगा पडतंय ते पाहू. सर्व देखील शेतकरी उपस्थित असतील त्या देखील बैठकीला. आणि त्यानंतर मग आम्ही जर तोडगा नाही पडला तर मग येणारे साखर आयुक्त, साखर संकुल याच्या युवा संघ समितीतर्फे जी बैठकीत निर्णय घेण्यात येईल ती पुढच्या आगामी दिशा आमची ठरवली जाईल.
आपल्यासोबत काय आणि शेतकरी काय सांगाल, काय मागणी केली, काय तुम्ही आंदोलन केलं, काय मागणी सांगाल?
ऊसाला भाव जाहीर करा पहिल्या मागणी. त्याच्यानंतर जे जे शेतकरी आहेत त्यांना योग्य रीतीने भाव मिळाला पाहिजे. आणि हे साखर कारखाने जे आम्हाला मानतात या कारखान्यावर करा त्या कारखान्यावर, ह्यांचे जे चमचे आहेत ना त्यांनी एका तरी कारखान्यावर जाऊन दाखवा. आज आमचं हे चौथं आंदोलन आहे, म्हणजे 3 बैठका झाल्या, आज रस्ता रोको झालं आणि येणाऱ्या काळात पण अजून कितीतरी आंदोलन, पण यावर्षी भाव FRP प्रमाणे घेतल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही.
आपल्या काय जीवती नेते तर काय सांगाल? मी आंदोलन केलं, काय मागण्या, प्रमुख काय मागणी, काय भाव द्यावा, काय सांगाल?
आजचं हे कधी इतिहासात नाही झालं असं शेतकऱ्याचं आंदोलन संभाजी महाराज चौक येथे झालेलं आहे. हे आंदोलन असं आहे, FRP प्रमाणे शेतकऱ्याला भाव पाहिजे. आपल्या मतदारसंघामध्ये सर्व कारखान्याचा 2400 भाव असल्याच जमा आहे. आमची एकच मार्गी कमीत कमी 3500 3600च्या पुढेच आम्हाला FRP पेक्षा जास्त भाव पाहिजे. तसा तर 5000च पाहिजे आम्हाला भाव. तर आता प्रशासनाने 14 तारीख दिलेली आहे. ह्या 14 तारखेत जर तोडगा जर आमचा नाही निघाला तर आम्ही पुढील चक्का जाम करू, वाहनं अडवू, पर उसाला भाव आम्ही घेणार म्हणजे घेणार. मग ते कुणी बी असो, कुठला बी कारखाना असो, गुराळ असो, सर्व शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने हे आंदोलन झालेलं आहे. याच्यात कुठला पक्ष नाही, दांडा नाही, झेंडा नाही, काय नाही. सर्व शेतकरी एकत्र करून इतिहासात जेवढं मोठं आंदोलन झालं इथं केलं, कमीत कमी 5 किलोमीटरच्या रांगा लागल्या आज. काय त्या ह्या आंदोलनाचा थोडंफार का होईना पण यश आम्हाला येणार आहे आणि पुढील 14 तारखेला आम्ही निर्णय घेणार आहे.
सर्वांना प्रथमतः बीड जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना जय जवान जय किसान. बांधवांनो, आज संभाजी चौकामध्ये जे काय आंदोलन झालेले आहे या आंदोलनामध्ये पंचक्रोशीतील सर्व शेतकरी आलेले आहे आणि या ठिकाणी येऊन शेतकऱ्यांचे प्रश्न प्रशासनाच्या दरबारात आम्ही मांडले असता प्रशासनाने आम्हाला 14 ही तारीख दिलेली आहे. आम्ही प्रशासनाचं म्हणणं ऐकलेलं आहे, प्रशासनाला आम्ही सहकार्य केलेलं आहे आणि उद्या येणाऱ्या 14 तारखेला प्रशासन असेल, कारखान्यातील त्यांचे काही पदाधिकारी असतील, त्यांनी शेतकऱ्याचं म्हणणं ऐकून घेऊन ऊसाचा दर येणाऱ्या काही दिवसामध्ये जाहीर करावा, एवढंच आम्हाला या ठिकाणी सांगणं आहे. अन्यथा त्यांनी जर 14 तारखेला आम्हाला चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिला नाही तर कुठल्याही राजकीय नेत्यांना, कुठल्याही कारखानदारांना असं समजू नये की ही धग दाबण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत, कारण ही धग छत्रपती संभाजी महाराज चौकातून तयार झालेली आहे आणि नक्कीच ही देशाच्या एका कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलतो. जय जवान जय किसान.
ऊसाला चांगला भाव द्या आम्हाला, ऊसाची FRP चोरू नका, शेतकरी अन्याय करू नका, कारखान्यादार आणि शेतकऱ्याचं राजकारण करू नका, ही आमची कळकळीची विनंती. जय संविधान. या ठिकाणी त्यांना विनंती करतो की आपण खाली बसून घ्यावं. विनंती करावा. या ठिकाणी सर्व जे काही शेतकरी संघटना आहे यामध्ये सहभागी झाले आहे आणि प्रमुख प्रमुख नेते
बता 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 बता.
कुठल्या व्यक्तीच्या संदर्भात मारत नाहीये, तेव्हा फक्त आम्ही आमच्या कष्टाचं मत सरकार म्हणून तुम्हाला विचारतो. त्यामुळे या मोदी सरकारला या शेतकऱ्यांच्या पोरात जावं लागलं. बांधवांना विचार करा, पाठीमागचा 4 महिन्याचा पाऊस काय होता? आपल्या शेतातली काही आई वाहून गेली तर कुठला नाही. हे सरकार जर मजबूर असेल तर फक्त त्यांच्या स्वतःच्या उद्याच्या स्वार्थासाठी. माझ्या सर्व शेतकरी बांधवांचा जरा आवाज उठवण्याच्या त्याच्या छातीमध्ये, ज्याच्या शब्दामध्ये ताकद आहे तो युवक आहे. त्यामुळे मला सर्वांना सांगायचं, प्रत्येकाच्या गावामध्ये येणाऱ्या काही दिवसामध्ये प्रत्येक राजकारणी येतील. आपलं पीक गेलं, कोण आलं आपल्याला? नुसत्या आव्हानांचा पाऊस पडला सरकारने, नुसत्या आव्हानं. लाडकी बहीण एवढे कोटी रुपये, शेतकरी कर्जमुक्ती एवढे अनेक कोटी देऊ, ऊसाच्या भावाचा काय, सोयाबीन गेली, कापसाचं काय. त्यामुळे या ठिकाणी आलेला प्रत्येक युवक हा आपल्या स्वतःच्या कष्टाचं मत मागण्यासाठी आलेला आहे. आणि कारखानदार हे स्वतःच्या कारखान्यामध्ये सर्व शेतकऱ्यांचा ऊस घेतात, पण ऊसाला भाव काय, तर ऊसाला भाव निश्चित नाही. त्यामुळे माझ्या सगळ्यांना नम्रतेची विनंती आहे, आंदोलन आणि आंदोलनामध्ये काय ताकद असते मित्रांनो, हे.